संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, शेतकऱ्यांना खुशखबर. 3 ऑगस्ट रविवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. महाराष्ट्रामध्ये पशुसंवर्धन व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणावर केला जातो. यामध्ये पशुपालन तसेच कुक्कुटपालन आणि वराह पालनासारख्या इतर व्यवसायांचा समावेश होतो. राज्यातील बऱ्याच शेतकरी कुटुंबाचे आर्थिक गणित या व्यवसायांवर आधारित असल्यामुळे एकंदरीत ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने या व्यवसायाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दृष्टिकोनातून पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय मागे काही दिवसा अगोदर घेण्यात आलेला होता. आता याला शासन मान्यता देण्यात आली आहे. पशुपालकांना देखील अनेक प्रकारच्या सुविधा मिळणार आहेत. याबाबत निर्णय शासनाने जाहीर केला आहे. पुढील बातमी बघा. भविष्यात शेतीला निश्चितच चांगले दिवस येणार असून त्यासाठी शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून कृषी विभागाने लोकाभिमुख पद्धतीने कार्यरत राहावे, असे निर्देश राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रेय भरणे यांनी दिले. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याचे वितरण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी येथून ऑनलाईन पद्धतीने झाले. यावेळी बारामतीतील पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकमधून दूरदृश्य प्रणालीद्वारे ते उपस्थित होते. यावेळी घेतलेल्या कृषी विभागाच्या आढावा बैठकीत भरणे बोलत होते. पुढील बातमी बघा. पुण्यातील टिळक स्मारक मंदिर येथे टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीने दिला जाणारा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार यंदा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना प्रदान करण्यात आला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. त्यांनीच गडकरी यांना हा सन्मान प्रदान केला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री चंद्रकांत पाटील, मुरलीधर मोहोळ तसेच भाजपचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. पुढील बातमी बघा. पुणेकर प्रवाशांसाठी एक सुखद बातमी आहे. लवकरच पुण्यातील पारंपरिक बस थांब्यांना आधुनिक आणि स्मार्ट स्वरूप दिले जाणार असून पहिल्या टप्प्यात शहरात 1700 ठिकाणी स्मार्ट बस थांबे उभारण्याची योजना पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड PMPML कडून जाहीर करण्यात आली आहे.